मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
चला, आपला पिझ्झा आलेला आहे.
हा का?
छानपैकी पिझ्झा पार्टी आज सुद्धा.
हात नका लावू. हात नका लावू. हे घे, थांब.
हे सगळे मिनी ऑर्डर केलेले आहेत.
एक माझ्या.
घे घे घे.
त्यांना बोल हाय गाईज.
बाबू.
आजी दीदी रिटर्न आलेली आहे.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि मस्त की आंघोळ बिंघोळ करून एकदम फ्रेश सुद्धा झालेली आहे. तर चला, आपला लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे. तर चला गाईज, मस्त की नाश्ता करायला या. मेंदू वडे. इथं आई बसली, इथं वहिनी, इथं माझा बाबू आणि आमचा पिंटे. आता किती दिवसामध्ये आलाय बाबा, त्याला आता टाईमच भेटे नाही यायला. ठीक आहे बस.
नाकाबंदी होती ना 15 दिवस.
हा, <laughs> नाकाबंदी.
मग.
चला गाईज, मस्त की आपण खाऊन घेऊ. चला गाईज, आता मी पटापट लादी पुसून घेते, वहिनी कपडे धुते आणि मग लगेच आम्हाला डोंबिवलीला जायचे पूजाला ना मला. तर चला, पटापट करून घेते आणि लगेच आपण डोंबिवलीला जाऊ. गाईज चला, आम्ही निघालेलो आहे डोंबिवलीला जायला, पूजा आणि मी. हे बघा, पूजा मस्त स्कूटी चालवत आहे. पूजा, आपण कुठे चाललो? डोंबिवलीला. कशाला?
जरा काम आहे जरा. तुझ्या वजनाला जरा वजन करत आहे, वजन.
नाही, थोडा एक क्लब मध्ये आम्ही चाललेलो आहे, म्हणजे काय एक्सरसाइज करतात ना त्याच्यामध्ये त्या मॅडमने आम्हाला बोलवलेले आहे. तर आता मी तुम्हाला सांगेन किती माझा वजन कमी झालंय, किती नाही. तर चला, आता आपण तिकडे जाऊनच बघू कसा काय. चला, आपण आलेलो आहे.
काय ते रिक्षाला आशीर्वाद दिला.
<laughs> गाई, रिक्षावाल्याने आम्हाला ठोकला असता, मी भरपूर त्याला सुनवला.
कुणाला ना शिवा दिल्या बरोबर.
<laughs> मग आता माझा पाय मोडला असता तर कोणी भरून दिला असता? हा? गाई, जिला मी ट्राय करायला सांगितला थोडा, तर हिने पूर्णच माझा पिऊन टाकला ताक. आणि हा बघा, हिचा डोसा आलेला आहे आता. मस्त की खाऊन घे. मी काय करू, घरी नाश्ता करून आलो, हेच आणलेला, मेंदू वडे आणलेले आहे. त्याच्यामुळं मी खाणार नाही बाबा. मी ताक घेतलेला आपला साधा सिंपल. असं कुठल्या बी टायमामध्ये काही बी मला खायचं नाही ना, त्याच्यामुळं पूजा आता नाश्ता करून घेते आणि लगेच आपण तिकडे जाऊ. मी ताक पिऊन घेते ना पूजा.
आता अर्धा?
नाही नाही बाबा.
मस्त. बघ आता तू जेव्हा आलेली आपल्याकडे
किती किती झाला?
किती असेल?
हा.
किती असेल?
ए, पहिला किती होता तुझा?
बघ, हा जो तुझाच रिपोर्ट आहे बघा, 11 मार्च 2025ला केलेला आहे.
त्याच्यावर लिहिलेलं आहे.
11 मार्च 25ला केलेला. पहिला तुझा 77 वजन होता जेव्हा तू आलेली इथे.
हा.
आता 70.3 आहे, म्हणजे जवळपास 7 किलो वजन कमी झालं 2 महिन्यात.
ए बाबा.
7 किलो.
7 किलो वजन कमी केला आहे.
घे.
सही आहे.
7 किलो 2 महिन्यात बघ.
2 महिन्यात
हा, किती भारी रिझल्ट आलेला.
बेस्ट बेस्ट.
हा.
7 किलो कमी झाला ना.
7 किलो ना आता आता
जो तुझा विजरल फॅट आहे ना, जो शरीराच्या आतला फॅट, जो आपला हार्ट, लिव्हर, किडनीवर असतो, तो जेव्हा तू आलेली तेव्हा 15.5 होता.
15.5.
हा.
15.5. दुसऱ्या महिन्यामध्ये तो त्याच्यानंतर आपण किती दिवसात, 21 दिवसात चेकअप केला होता ना, तेव्हा तो 9 होता, आता तो 7.5.
हा. 7.5.
6.5 म्हणजे पकड आज जवळपास 15 अमूल बटर एवढे तो फॅट आहेत ना आतले मायनस केले.
लय मोठी गोष्ट.
भरपूर मोठी गोष्ट आहे.
हा.
तुझा BMI जेव्हा आलेली तू तेव्हा 30.2 होता, तो आता 27.7 आहे. म्हणजे पकड आता तू पहिले ओबेसिटी ग्रेड 3 मध्ये होती, जे आपण लठ्ठ प्रमाणाची तिसरी सीमा बोलतो ना, त्याच्यामध्ये तू होतीस.
हा हा.
आता तोच आपण कमी झाला, आता पकड तू 1 मध्ये आहे, ओबेसिटी ग्रेड 1 मध्ये.
आता 1 मध्ये
हा.
आता याच्यानंतर ओव्हरवेट, नंतर नॉर्मल.
नॉर्मल.
हा, जेव्हा आपण स्टार्ट केलेला तेव्हा तुझा बॉडी एज 51 दाखवत होता, जे मशीन आणि सगळं BMIच्या कॅल्क्युलेशन नुसार. आता तो 47. मस्त, छान, चांगला रिझल्ट, मस्त, बेस्ट बेस्ट.
हा, चांगला आला ना मस्त रिझल्ट? हा. ए.
ऑलमोस्ट 70 किलो
70 वर आला.
70
अजून 10 किलो कधी कमी व्हायचं माझा?
होईल होईल
बोल ना.
अजून 10 किलो कमी करायचं, मला 60 वर यायचं
अजून 2 महिने,
मला सांग की
आहे.
2-2.5 महिने कंटिन्यू करायला लागेल हिला ना.
आता जेव्हा तू आलेली तेव्हा तुला असं वाटलेलं का माझा एवढं वजन कमी होईल?
नाही, मला वाटलंच नव्हतं. का सांगू, मी ह्याच्यात ना पहिल्यांदा मी जाम गोळ्या बिल्या खाल्लेल्या, पण मला कशामध्येच फरक पडला नाही. पण ह्याच्यामध्ये मला फरक पडला, खूप छान वाटला. म्हणजे मला वाटलंच नव्हतं.
जेव्हा तू आलेली तेव्हा
तर मी बोललो तरी बघू आपण ट्राय करून तर बघू एक महिना आपल्या वजन कमी होते का नाही. पण मला झाला कमी 21 दिवसामध्ये. तेव्हा मी केलेला ना किती 4.5 किलो वजन कमी.
हा.
मग 21 दिवसामध्ये तुझं वजन जवळपास 77 वरून 74 वर आलेला.
हा.
हा.
आता त्याच्यानंतर हा जो चेकअप आहे याच्यामध्ये तो पकड 70 वर आला. चांगला रिझल्ट आहे, मस्त एकदम जबरदस्त. आणि मेन गोष्ट
आता मला 60 वर यायचं आहे.
60 वर यायचं
60 वर ना? हा बोल ना.
हा ना, 60 वय यायचंय मला.
तुला, 60 वर नाही यायचं, तुझा आयडल वेट 55 आहे, 55 किलोवर आपल्याला यायचं.
बघून.
55 किलो तेवढं
हा, तर फक्त वजनच कमी नाही करायचं आपल्याला, तर तुझे मसल्स मेंटेन ठेवायचे.
हा हा
त्याच्यानंतर बॉडी फॅट येतो थोडाफार, तो आपल्याला कमी करायचा. आपलं पचन शक्ती ती प्रॉपर राहिली पाहिजे. म्हणजे कसं आहे ना, वजन कमी करून आपण आजारी नाही दिसलो पाहिजे.
नाही.
आता बरेच लोक काय करतात, वजन कमी करायला कोणी उपाशी राहतात, कोणी फक्त ताकच पितो, कोणी सांगेल तुला एक फलच खा, तेवढ्यावरच राहा, कोणी बोलेल 16 तास उपास कर.
हा.
तर तो हेल्दी पद्धत नाही वजन कमी करायची. आपल्याला खाऊन पिऊन वजन कमी करायचं, फक्त काय प्रमाणात खायचं आहे, किती प्रमाणात खायचं, तेवढा तू फॉलो केला, तुझा रिझल्ट आला. तू बघ ना, तू पहिल्यांदा आलेली तेव्हा तूच मला सांगत होती की मला थोडा कमी होईल, खरंच थोडा फरक पडेल का?
मग असं वाटतंय ना माणसाला वाटतंय.
हो ना, पण तिने खाण्यावर खूप कंट्रोल केले.
खाण्यावर कंट्रोल केला ना. बघ ना, आपण मला सांग, पण जेव्हा न्यूट्रिशन पोटामध्ये जातात ना तेव्हा ते कंट्रोल पण होतो माणसाला.
हा, कंट्रोल म्हणजे. हा हा.
काय नाही तर काय असतं माहितीये का, काय बऱ्याच लोकांना भूकच सहन नाही होत.
हो हो.
नाही होत.
नाही होत,
मी बोललो का सांगू, मला याच्यामध्ये भूक नाही लागत, काय नाही, मला एकदम फ्री वाटते, एकदम
हा
ते वाटतंय.
हा.
बऱ्याच जणांना चहा पण नाही सुटत, किती वर्ष लोक ट्राय करतात.
फ्री वाटते. मग मला तर मी तर चहा किती घ्यायचो, मी तर चहा सोडला, पूर्ण चहा सोडला.
तू चहा घेत नाही ना आता? नाही ना, पिलत नाही ना तुम्ही?
पण आता मला सांग, हा जो चहा सोडला तू, असा जबरदस्तीवाला नाही वाटला ना का बाबा एकदम?
नाही पीत. नाही, जबरदस्तीवाला नाही वाटला मला.
हा
नाही तर बरेच जण कसं,
एक नाही, एकदम फ्री मध्ये करते मी मला.
हा हा
हा,
तोच फायदा ऍक्च्युली. कारण कसं होतं माहितीये का, बऱ्याच जणांना
नाही तर कोण कोण कसं करू का नको, म्हणजे असं आलस मध्ये मग त्यांचं नाही होत. असं एकदम फ्री मध्ये केला पाहिजे का हा आपल्याला ही गोष्ट करायचीच आहे.
नाही होत. ती इच्छाच नाही झाली पाहिजे की बाबा आता मी एवढं चांगलं फॉलो करतोय.
हा
आता किती जण येतात माझ्या इथे, ते पण सांगतात ना एवढे वर्ष आम्ही चहा पित होतो, पकड त्यांचा महिनाभर चहा पण सुटतो आराम.
हा
आणि त्याच्यासाठी त्यांनी जास्ती मेहनत पण नसतो घेतली. पहिले कोणी काय करणार,
मला तर काहीच नाही वाटलं, मी डायरेक्ट सोडलं. आता माझी मुलं बी पित नाही चहा.
बघ इच्छा नसेल चहा प्यायची.
नाही.
आणि दुसरी गोष्ट काय माहितीये, आता बघ, आता घरामध्ये तू पकड आई आहे, ठीक आहे, तू सगळ्या व्यवस्थित फॉलो करते ना, तर आपल्याला बघून आपली पोरं पण करतात.
हा, मग ती बी मुलं बी माझी घेत नाही चहा.
हा ना. हा, मग एकासाठी मग दुसऱ्यासाठी आता कशाला चहा ठेवा बाई, पेत नाही चहा. हा, आता मी चहा ठेवू, कोणीच नका प्याऊ चहा.
नाही पण त्याचा फायदा त्यांना पण होतो ना पोरांना. चहा बघ आपल्यासाठी चांगला नाहीच आहे, पण मुलांसाठी पण चांगला नाही
नाही.
हा.
बघ.
तुला प्रोडक्ट घ्यायचंच ना?
खूप उशीर झाला, 1:30-2 वाजलं ना. खूप छान मस्त की मला रिझल्ट भेटलेला आहे. आणि चला आता घरी जाऊ. आणि खूप छान माझं वजन सुद्धा कमी झालेलं आहे. हे आमची पूजा निघलेली आहे, चला जाऊ. काय आता कुठे जायचं पूजा?
घरी.
घरी चल.
हा, भूक लागली मला.
पूजाला दरवेळेला भूक लागत असते.
गाईस.
तुझा कवा असा नाही झाला.
चहा.
मग भूक लागली ना मला. डोसा.
आलेलो आहेत सगळी, वाटते जेवून झोपली बी. दरवाजा बिरवाजा लावून घेतलेले आहेत. आवाज दे, आवाज दे.
चेरी, चेरी,
हे दरवाजा उघडा रे.
चेरी.
हे यो कुठं आतमध्ये बसले? चल ये. आमची प्रिया आलेली आहे खास आम्हाला भेटायला आणि सगळी जण बसलेली आहेत. आई बी सगळी भाषण देतात. हे बघा, सगळे बोलतात.
बरं देव.
अशी एलर्जी झालेली आहे बघा, पूर्ण एलर्जी मध्ये माझे डोले पूर्ण काले काले झालेले आहेत. ते बघा, खूप डेंजर दिसते ना. आता आम्ही रील्स काढायला चालले. हे बघा, सगळं बरोबर घेतलेलं आहे आम्ही.
काय रील्स काढायला चाललो हा?
मस्त आहे की पावडर. आणि प्रिया ती ते काम करणार आहे.
गाईज चाललो.
ए प्रिया, छान छान आमच्या रील्स काढ, चल पटापट, चल लवकर. चला गाईज, आम्ही जंगलामध्ये चाललेलो आहे. तिकडं काल आम्ही गेलेलो ना, तिकडं आम्ही चाललेलो आहे डबल एकदा. आणि हा बघा, याने आम्ही मिरा आणलेला येताना, तो आम्ही पिलाच नाही. तर ए काही बी नको बोलूस, नॉनसेन्स. चल पूजा, सगळे आम्ही निघलो जायला.
राहू दे, लावला.
चल ग, चल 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 चल. आम्ही इथं आईला आहेत. मस्त की छान वातावरण आहे इकडूनचा, भारी वाटते एकदम.
आई सांग बी नाही, डायरेक्ट चालू कर.
हे बघा, आज आम्हाला खूप उशीर झाला यायला. का सांगू, आम्ही डोंबिवलीला बी गेलेलो ना. खूप भारी वाटतंय. इथं आमची प्रिया बसली, इथं पूजा बसली. वाव, किती भारी वाटतंय ना प्रिया?
जाम गारगार.
गार गार.
असं हा हा का?
चला, आपला पिझ्झा आलेला आहे छान पैकी पिझ्झा पार्टी आज सुद्धा.
थांबा थांबा, हात नका लावू, हात नका लावू. हे घे, थांब.
हे सगळे मिनी ऑर्डर केलेले आहेत.
करायचं ना. मला हॅलो.
बाबू कुठे घेऊन चालला? सगळी जण बस इथं.
ए तुम्ही दोघा ना, मम्मी ने तू.
कसे खातान बघा. पूजा कसा आहे? अय
चांगला लागत मला.
बाबू माझा खाते. मस्त एक लागला व्हेज पिझ्झा. मी तर डाएटवर आहे, पण राहून दे आता, 2 दिवस आलो, थोडा असा ऍडजस्ट करून घेतला पाहिजे थोडी बहुत. आता आम्ही निघालेलो आहेत मस्तपैकी घरी जायला. मस्तपैकी
आमच्या माहेरी चाललोय आम्ही आता, सासरी होतो.
आता सासरी होतो, आता कुठे चाललो?
हा, माहेरी चाललोय.
माहेरी चाललो का? मग चला माहेरी जाऊ. माहेरी खूप एन्जॉय करता ना तुम्ही?
गाईच दाखवू का?
बोला गाईजला काहीतरी सांगा दोन शब्द.
दाखवू.
आम्ही आलेलो आहे घरामध्ये आणि प्रिया आमची काय करते आणि आमचा बाबू बघा. आई आमची गाणी बोलते बाबूला. ए बाबू, अ सोनिया, सोनिया
पूनमबाई तू का ग तू रुसली, का ग तू रुसली,
सोन्या यायचंय, ये.
घे घे घे
रुसली तर रुसून दे, मंडपी बसून दे,
हा या. नाही. हा त्यांना बोल हाय गाईज,
मंडपी बसून दे.
बाबू.
आजी दीदी रिटर्न आलेली आहे.
नुसतं आम्हाला खेळायला पाहिजे. हो, खेळायला पाहिजे.
काही चला, आता पूजा सुद्धा चालली. काय विसरलीस?
पाकिट.
पूजा चालली आता. मस्त की आपले अंडे उकडलेले आहेत आणि इकडे आईने भात घातलाय. मी अंड्याचा कालवण करते. कसं सांगू, जेवायला कोणच नाही आहे, रोशन आहे आणि मुलं आहेत जेवायला आणि प्रिया आहे, त्याच्यामुळं त्यांना करते. कसं सांगू, मी तर संध्याकाळचं जेवत नाही. तर चला, पटापट आता मी अंडी करून घेते. आणि आईचं आमची सगळी हल्दीला गेलीत. मला बी बोलत होती, पण मला कंटाळा आला जायला. तर चला, पटापट अंडी आपण करून घेऊ. मस्तपैकी अंड्यांचा मी कालवण घातलेला आहे. तर मस्तपैकी छानपैकी होईल तो. कसं मग मुलंच जेवायचे आहेत आणि रोशन आहे. तर आईचं गेलेली आहेत आता हल्दीला. तर चला, आता हे जरा पुसून काढते. चला, किचन माखलेलं आहे. चला, माझा ब्लॉग आता इथंच एंड करते आणि माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मी किती 7 किलो वजन कमी केला 2 महिन्यामध्ये आणि अजून करायचं आहे. का सांगू, 77 माझा वजन होता, आता 70 झालेला आहे. आणि आता बघू, आता अजून याच्या पुढं आपल्याला वजन अजून कमी करायचं आहे. आणि चला, आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला, बाय बाय.